उपवासाचे भगर आणि साबुदाण्याचे पापडी बघा किती मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे. चला मग आपण ती करूया. त्यासाठी एक वाटी साबुदाणा आपण भिजूया. तो भिजून दुप्पट झाला आहे आणि तो आपण मोकळा करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी पाणी जास्त वापरले, त्या कारणाने हा जास्त चिकट आणि भिजला गेलेला आहे. आता हा मी थोडासा मिक्सरला गरका मारून घेत आहे. तोपर्यंत एका पातेल्यात मी पाणी तापायला ठेवले. एक वाटी साबुदाणा घेतल्या कारणाने पाच वाटी मी पाणी वापरते. पाच वाटी पाणी चांगलं गरम झाल्यावर आपण हे साबुदाणा जो आपण हलका मिक्सरला बारीक करून घेतला तो आपण त्यात टाकूया आणि चमच्याच्या साहाय्याने ते पूर्ण मिक्स करून घेऊया. त्यात गोळे राहता कामा नये. हे पूर्णपणे मिक्स करून झाल्यावर त्यात आपण आवडीप्रमाणे सॉरी चवीप्रमाणे मीठ टाकूया. तुम्हाला यात वाटले तर तुम्ही तिखट आणि जिरेही वापरू शकता. आता हे मीठ टाकून हे पूर्ण शिजून घेऊया. पाहू शकता याचा कलर बदलला आहे. थोडंसं पापडाचं मिश्रण डागल्यामुळे मला हे भांडं बदलावं लागलं. तर तुम्ही लक्ष ठेवून करा, ते डागलं नाही पाहिजे, खाली लागलं नाही पाहिजे. आणि जे दिसत असेल ते काढून टाका, त्याच भांड्यात करू नका, नाही तर पूर्ण पापडाला डागलेल्याचा वास लागेल. तुम्ही पाहू शकता मला जे वर दिसते ते मी काढून टाकते आहे. आता त्यामध्ये अर्धी वाटी, बारीक अर्धी वाटी भगर वापरते. ती भगर धुवून आपण यात ॲड करूया. भगर स्वच्छ धुवून त्यात ॲड करून हे आपण मिक्स करून घेऊया. भगर चांगली मिक्स झालेली आहे आणि शिजली आहे, पाहू शकता तुम्ही. तरीही मी अजून पाच मिनटं शिजू देणार आहे. पाच मिनटानंतर झाले, आता आपण गॅस बंद करूया. आता एका साडीवर मी प्लॅस्टिक अंथरले आणि त्याच्यावर हे पापडी टाकते. तुम्ही पाहू शकता मी फेलवत नाही आहे, फक्त त्याच्यावर ओतते. म्हणजे तयार केलेलं पापडीचं जे मिश्रण आहे ते त्याच्यावर फक्त टाकते. या पद्धतीने माझे सर्व पापडी बनून झालेले आहे. आता याला साधारण दोन दिवस लागतील, ते ॲटोमॅटिक निघतील वाळल्यानंतर. बघा मस्तपैकी वाळून झालेले आहे. आता आपण ते तळून पाहूया. तेल गरम झाले की त्यात आपण पापडी टाकूया आणि ती तळून घेऊया. मस्त फुलते आणि कुरकुरीत पण झाली आहे. खायलाही मस्त, तोंडात टाकताच तिचे पाणी होते. तुम्ही ही पद्धत एकदा तरी करून पहा, खूप सोपी आहे आणि खूप लवकर होते. एका ग्लासात साधारण शंभर ते एकशे वीस पापडी होतात. तर तुम्ही हे नक्की करून पहा.
देखिए जरा, देखिए देखिए, अच्छे है ना पापड़ हमारा?
धन्यवाद.
अच्छा लग रहा है ना पापड़?